अकलूजमध्ये कचऱ्यानं चक्क डांबरी रस्ता गिळंकृत केला असून त्यामुळे नागरिक अस्वस्थ झाले आहेत. नगरपालिका मात्र निर्धास्तच राहिली आहे.
अकलूज शहरात कचऱ्यामुळं एका डांबरी रस्त्यालाच डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप प्राप्त झालं आहे. संपूर्ण रस्त्यावर शहरातील कचऱ्याचं अतिक्रमण झाल्यानं, त्यातच पावसाळी वातावरण, सुटलेली दुर्गंधी यामुळं स्थानिक रहिवासी, रस्त्यावरून जाणारे नागरिक अस्वस्थ झाले असून नगरपालिका मात्र डोळ्यावर कातडं ओढून निर्धास्त असल्याचं जाणवतं. अकलूज शहरातील संपूर्ण कचरा हा अकलाई मंदिरानजीक वैकुंठ स्मशानभूमीच्या बाजूला नीरा नदी पात्राजवळ रस्त्यावर टाकला जातो. अकलूजसह राज्यभरातून पर्यटक अकलूजला आल्यानंतर ग्रामदैवत अकलाई देवी मंदिरात आवर्जून येतात. मात्र मंदिरात आल्यानंतर हा कचरा डेपो लक्ष वेधून घेत असल्यानं विविध अंगांनी सजलेल्या अकलूज शहराला टीकेचं गालबोट लागत असतं. तसंच यशवंतनगर, संग्रामनगर या भागातील नागरिकही अंत्यविधीच्या निमित्तानं स्मशानभूमीत येत असतात. यावेळी नागरिक कचरा डेपो पाहून नाकं मुरडताना दिसतात. तसंच नदीपलीकडं गावांना जाणाऱ्या नागरिकांना बंधारा असला तरी कचरा डेपोच्या शेजारूनच जावं लागत असल्यानं नगर परिषदेच्या विरोधात तीव्र भावना व्यक्त करताना दिसतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकलूज शहराचा विस्तार वाढला आहे. पूर्वी गावाबाहेर असलेली स्मशानभूमी सध्या लोकवस्तीनं गजबजली आहे. त्यांना दुर्गंधी आणि धुराचा त्रास होऊन अनेक जीवघेणे आजार होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पालखी गेल्यानंतर चकाचक अकलूजच्या टिमक्या मिरवणाऱ्या नगरपरिषदेनं नागरिकांच्या आरोग्याची दक्षता घेऊन त्रासदायक ठरणाऱ्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्याची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.